नमस्कार, सिद्धश्रेया रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, बऱ्याच घरांमध्ये अशा समस्या असतात बघा की पैसा पुरत नाही, काही अडथळे येतात, काही अडचणी येतात. पण एक गोष्टीचा विचार तुम्ही केला का की माता लक्ष्मी ज्या ठिकाणी नाराज असते किंवा कुठेतरी तिच्या मनात संकोच असतो त्याच ठिकाणी माता लक्ष्मी तिचा वास ठेवत नाही, म्हणजेच ती स्वतः पाणी भरत नाही. आपण म्हणतो ना, पैसे येणं किंवा जाणं हे सर्वस्वी तिच्या हातात असतं आणि काही आपल्या कृतींवर सुद्धा अवलंबून असतं. घरच्या कर्त्या लक्ष्मीनं कधीही चेहरा पाडून बसू नये, चेहऱ्यावर नेहमी हास्य असावं. या माता लक्ष्मीच्या काही प्रतिमा आहेत, म्हणजेच काही प्रतीकं आहेत. स्मितहास्य करणंसुद्धा एक प्रकारचा गुण आहे. दुःख तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. ज्याच्याकडे खूप पैसा आहे, अमाप पैसा आहे, श्रीमंत आहे, त्याच्यासुद्धा आयुष्यात काही ना काही दुःख आहे. आणि ज्याच्याकडे काहीच नाही त्यालासुद्धा खाण्याची पंचायत आहे, म्हणून दुःख आहे. पण या गोष्टींनी हारून जायचं नसतं. जर आपल्याला वाटते की आपण पुढे जायला हवं, आपल्याकडे खूप पैसा यायला हवा, कष्ट करतोय पण पैसा येत नाही, तर अशा गोष्टीवर, अशा अडथळ्यावर मी एक रामबाण उपाय म्हणा किंवा प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. अतिशय सोपा उपाय आहे, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण सुरुवात करणार आहोत. आता बघा, इथे मी माता लक्ष्मीची पूजा मांडणी करून घेतलेली आहे. गुरुवारची आपण ज्या पद्धतीने मांडतो, पहिलाच गुरुवार आहे आणि पहिल्याच गुरुवारपासून आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर बघा, सहसा आपण काय करतो, फ्रेम फोटो ठेवतो किंवा मूर्ती ठेवतो, कलश ठेवतो, माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती ठेवतो, गणपतीची मूर्ती ठेवतो किंवा अशा पद्धतीने सुपारी ठेवतो. सुपारी ठेवली म्हणजे ॲटलिस्ट गणपतीची स्थापना झाली असं आपण म्हणतो. आणि ऑलरेडी माझ्याकडे फोटोमध्ये गणपती बाप्पा आहेत म्हणून मला ती गरज वाटली नाही. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं आहे की मा गुरुवारची पूजा कशी मांडायची, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा कशी मांडायची. आणि फोटो घेताना हे दोन हत्ती जे दिसत आहेत तुम्हाला, शुभ आणि लाभ, ये हत्ती असावेत म्हणजे असावेत, त्याशिवाय तुमची फ्रेम कंप्लीट होणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे खोबरं, सुपारी आणि बदाम या तीन वस्तू ठेवून घेतलेल्या आहेत. आता यात एक हळकुंडसुद्धा आहे बघा. तर या गुरुवारच्या किंवा या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला एक हळकुंड न ठेवता आपल्याला दोन हळकुंड ठेवायचे आहेत, अगदी सेम बघा. असे लेकुरवाळे हळकुंड आपल्याला आणायचे आहेत, ज्याच्या अशा अशा बाजूने हे निघालेले असतील, याला लेकुरवाळे हळकुंड म्हणतात.
तर बघा, अशा पद्धतीने अगदी शेजारी शेजारी आपल्याला ते ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता बघा, ज्या ठिकाणी महिलेच्या पतीला मान असतो त्याच ठिकाणी ती महिला जाणं पसंत करते. प्रत्येकाची पद्धत तीच आहे. जिथे माता पार्वतीने सुद्धा हेच केलं होतं, महादेवांना जिथे मान असेल तिथेच मला मान असेल, म्हणून ती स्वतःच्या वडिलांबरोबर सुद्धा भांडण करायला गेली होती. अगदी असंच आहे, ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांना मानाचं स्थान दिलं जातं, त्यांची नित्यनियमाने पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी येणं पसंत करते किंवा ती कंटिन्यू त्या घरामध्ये पाणी भरत असते, म्हणजे तिची कृपा ठेवते. थोडक्यात पैसा कधीही कमी पडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एक या रूपामध्ये ते असतात. मा हळद ही माता लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं आणि म्हणून ती प्रत्येक ठिकाणी असते. त्यामुळे आपल्याला दोन हळकुंड घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे दोन्ही याच्यावरती बघा, आणि अक्षता वाहून घ्यायचं आहे आणि एक फूल ठेवायचं आहे. अशा पद्धतीने एक फूल मी ठेवून घेतलं. आता पहिला गुरुवार असल्यामुळे आपल्याला कंटिन्यू हीच हळकुंड वापरायची आहेत. प्रत्येक वेळेला म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजेसाठी हेच दोन हळकुंड ठेवायचे आहेत, त्यामुळे हे जपून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी जेव्हा पूजा आपली होईल त्यावेळेला हेच हळकुंड आपल्या तिजोरीमध्ये कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये आपण ठेवायचे आहेत. बांधून ठेवा, असेच ठेवले तरीही चालतील, फक्त पुन्हा पुन्हा ते खाली पडणार नाही किंवा त्याचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि हे हळकुंड रात्री आपण ज्या वेळेला ही कथा वाचू, माता लक्ष्मीचं पुस्तक, ती कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला त्या हळकुंडांवर हात ठेवून आपल्याला श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र आणि माता लक्ष्मीचा कुठलाही एक मंत्र. तुम्ही जर दत्तसेवेकरी असाल तर नित्यसेवेमध्ये असे भरपूर मंत्र दिलेले आहेत जे माता लक्ष्मीशी निगडीत आहेत किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही एक मंत्र त्यामध्ये दिलेला आहे. तर त्या मंत्राचा आपल्याला अकरा माळी शक्य असेल तर अकरा माळी किंवा एक माळ शक्य असेल तर एक माळ आपल्याला पठण करायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर किंवा हे करताना आपल्याला आपला उजवा हात हळकुंडावरती ठेवायचा आहे. प्रत्येक घरातले करती स्त्रीचा हा उपाय करू शकते. ती साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानली गेलेली आहे. लक्ष्मी घरची सून किंवा त्या घरातली करती स्त्री हीच खरी लक्ष्मी असते आणि त्यामुळे तिच्या हातून घडलेली कुठलीही सेवा भगवंताला मान्यच करावी लागते. त्यामुळे आणि माता लक्ष्मी हाच विचार करून आपल्या घरात प्रवेश करते की जर या घरातली स्त्री इतकी खुश किंवा आनंदी राहत असेल तर मी आनंदी का नाही राहणार, म्हणून ती आपल्या घरामध्ये वात्सल्य करते. चला तर मग मैत्रिणींनो, हा उपाय करून बरोबर एक्केचाळीस दिवसांच्या आत तुम्हाला किती फरक पडतो ते मला नक्की सांगा. तुमच्या तिजोरीत येणारा पैसा स्थिर राहण्यासाठी या उपायाचा नक्की उपयोग होईल असं मला वाटतं. अनुभव घ्या आणि मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या पण महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.